आज एका वेगळ्या पद्धतीने पालकाची भाजी बनवली. इतकी अप्रतिम झाली की तुम्हाला विश्वास बसणार नाही. आरवीने सुद्धा दोन भाकरी खाल्ली, इतकी सुंदर झाली होती. भाकरीच्या बरोबर तर ही भाजी अगदी अप्रतिम लागते आणि बनवायला तेवढीच सोपी आहे. कशी बनवायची ते सांगते. आधी पालकाची पानं जी आहेत ना ती स्वच्छ धुवून घेतली. पालकाची पानं धुवून झाल्यानंतर कुकरच्या डब्यामध्ये पालकाची पानं घेऊन मग त्याच्यावरती चार पाच मिरच्या घालून घेतल्या. जेवढी आपल्याला तिखट हवी आहे ना भाजी तेवढ्या मिरच्या घालून घ्यायच्या. नंतर थोडेसे दाणे घालून घेतले, अगदी दोन चमचे दाणे असतील, आणि दोन चमचे मुगाची डाळ घालून घेतली. आणि मग ह्याच्यावरती एक टोमॅटो मी कट करून घातला, अर्धा अर्धाच कट केला आणि तो घातला. आणि ह्याच्या आपल्याला पाणी घालून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे सगळं आपलं एकत्रच छान शिजलं जातं. ह्याच्यावरती बाकी काहीही घालायचं नाही, कुठलेही मसाले घालायचे नाहीत. आधी फक्त हे सगळं शिजवून घ्यायचं. मिरचीसुद्धा आपण शिजवून घेतली ना की ती जास्त तिखट होते. मग आता मी इथे कुकर लावून घेतला, तोपर्यंत आपण लसूण सोलून घ्यायचा. लसूण आपल्याला एक साधारण दहा ते बारा पाकळ्या आपल्याला लसूण लागणार आहे. आणि हा लसूण जो आहे ना तो आपण मिक्सरमधून वगैरे बारीक नाही करून घ्यायचा, आपण ठेचून घ्यायचा. त्यामुळे आता मी इथे दहा बारा पाकळ्या आधी काढून घेतलेल्या आहेत. मग एका डिशमध्ये घेऊन आपला बत्ता असतो ना, बत्त्याने किंवा चमच्याने जरी तुम्ही दाबून घेतलात ना तरी छान येतो. ठेचल्यामुळे काय होतं, लसणीचा जो फ्लेवर असतो ना तो छान लागतो. त्यामुळे कायम लसूण लक्षात ठेवा घालताना कशातही असा थोडासा ठेचून घ्यायचा, खूप छान असा फ्लेवर भाजीला येतो. आता हे झाल्यानंतर आपल्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, भाजी पूर्णपणे छान आपली शिजलेली आहे. तर ती आता मिक्स करून घ्यायची आणि आपलं वरण आपण हाटतो ना त्या रवीने आपण हाटून घ्यायचं, किंवा पावभाजीचं आपण भाजी ज्याच्याने आपण हे करतो ना, स्मॅश करतो ना, त्याच्याने जरी केलं तरी चालू शकतं, पण रवीने सुद्धा हे छान हाटलं जातं. पूर्णपणे शिजलेला असतो. ह्याच्यातले मिरच्या, टोमॅटो, नंतर डाळ, दाणे तसेच राहतात, दाणे काही बारीक होत नाहीत, पण ते दाणे भाजीमध्ये खायला खूप छान लागतात. आपण शिजवून घेतलेले असल्यामुळे ना ते छान लागतात. आता हे सगळं छान व्यवस्थित असं गरगट करून घ्यायचं पूर्णपणे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे झाल्यानंतर एका पॅनमध्ये मी हे काढून घेणार आहे, कारण की आता हे स्टीलचं भांडं आहे, डबा आहे कुकरचा, त्यामुळे तर पॅनमध्ये मी हे सगळं काढून घेते आणि मग तो पॅन जो आहे ना तो गॅसवर ठेवायचा आणि गरम होऊ द्यायचा. ह्याच्यामध्ये मी किंचित पाणी घालून घेते. पाणी घालून झालं ना की हा पॅन गॅसवरती ठेवायचा आणि बारीक गॅसवरती उकळू द्यायचं ती भाजी. तोपर्यंत काय करायचं, भाजीला घट्टपणा आणण्यासाठी आहे ना इथे एक चमचाभर मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हे छान भिजवून घ्यायचं आणि पाणी घालून एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. छान व्यवस्थित पाणी घालून घालून एकजीव करून घ्यायचं.
आणि मग हे डाळीचं पीठ आपल्याला त्या भाजीमध्ये घालायचं आहे. त्याच्याने काय होणार आहे, भाजीला घट्टपणा येणार आहे. त्यामुळे अगदी एकच चमचा, फार जास्त घालायचं नाही. आता हे मी या भाजीमध्ये असं घालून घेते आहे. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. आता हे घालून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचे, कारण की आपण कुक कुकरमध्ये भाजी शिजवताना मीठ नव्हतं घातलं, त्यामुळे इथे आठवणीने मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून घे झालं ना की थोडंसं छान व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. आता ह्याच्यातलं डाळीचं पीठ घट्ट झालं ना की भाजीला छान असा घट्टसरपणा येईल, त्यामुळे आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सगळंच घातलेलं असल्यामुळे छान अशी भाजी आपली तयार होणार आहे. आता काय करायचं, तडका तयार करायचा. आपण इथे भाजीला फोडणी दिलेली नाही आहे आणि फोडणी द्यायची पण नाही, कारण की तडका दिला ना वरून की छान असा फ्लेवर येतो लसणीचा पण आणि तडक्याचा पण, त्यामुळे तडका नंतर देऊन घ्यायचा वरून. तर आता मी इथे तडका पॅन घेतलेला आहे आपली छोटी वाटी आणि ह्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. साधारण तीन ते चार मोठे चमचे मी इथे तेल घेतलेलं आहे. नंतर तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची. मोहरी घालून झाली की पाव चमचा हिंग घातलेला आहे, हिंगाने पण खूप छान वास येतो. नंतर अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे. फक्त कलरसाठी मी लाल तिखट घालते आहे, बाकी तिख तिखटपणासाठी आपण मिरची इथे घातलेली आहे. आता हा ठेचलेला लसूण आहे ना, हा घालून घ्यायचा आणि मिनिटभर छान हे तळून घ्यायचं, कारण की ह्या तेलाला पूर्ण लसणाचा हा फ्लेवर येतो. आणि मग हे तेल जे आहे ना हे आपण भाजीत घातलं ना की अप्रतिम अशी चव भाजीला येते. आता हे बघा, ह्याच्यावरून आता भाजी आपली शिजलेलीच आहे जवळजवळ. आता ह्याच्यावरून हा तडका असा घालून घ्यायचा. त्या या तडक्याने आहे ना भाजीला सुंदर असा लसणाचा पण फ्लेवर येतो आणि तडक्याचा पण फ्लेवर छान येतो, त्यामुळे वरूनच कायम असा तडका घालायचा. आता छान ही भाजी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आणि एक पाच मिनटं शिजू द्यायची. म्हणजे डाळीचं पीठ, नंतर भाजी आणि आपला हा तडका सगळा छान असा एकजीव झाला पाहिजे. पाच मिनटं शिजवली की आपली भाजी ही तयार होते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि एकदा अशा पद्धतीने भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सुंदर होते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल एवढी सुंदर होते. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, भाजी तयार झाली. भाकरीबरोबर सुद्धा ही भाजी छान लागते, पोळीबरोबरही छान लागते, अगदी भाताबरोबरही सुंदर लागते. एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या एखाद्या अशाच छानशा आणि सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.